उखाणा. घरी बनविले लाडू बेसनाचे, घरी बनविले लाडू बेसनाचे, सात जन्माची गाठ नाव घेते रावांचे.
उखाणा. मिशीला तूप अन दाढीला तेल, मिशीला तूप अन दाढीला तेल, रावासंग जमविला मी संसारात मेल. उखाणा. सणसुदीला घातली पैठणी साडी, सणसुदीला घातली पैठणी साडी, ना रावांच्या मालावर झाली बाई मी जाडी. उखाणा. कपाळावर कुंकू गळ्यात डोरलं, कपाळावर कुंकू गळ्यात डोरलं, सात जन्मासाठी हृदयावर रावांचं नाव बाई कोरलं.
उखाणा. सकाळची चहा मन करतो ताज, सकाळची चहा मन करतो ताज, लई जीव जडत रावावर माझ. उखाणा. कडकपणा व गोडवा असते कपातल्या चहात, कडकपणा व गोडवा असते कपातल्या चहात, तसा माझा राव शोभतो दहात. उखाणा. हातातला कप सुटताच खाली पटकन तुटला, हातातला कप सुटताच खाली पटकन तुटला, लग्नाआधी राव मला पटकन पटला. कामावरून येताच पाणी देऊन चाय ठेवली, कामावरून येताच पाणी देऊन चाय ठेवली, रावाशिवाय दुसरी नाही सुखाची सावली.
उखाणा. कपातला चहा कपबशीत सांडला, कपातला चहा कपबशीत सांडला, तुम्हा सर्वांच्या साक्षीने रावासंग संसार मांडला.
उखाणा. चहासोबत बिस्कुट खावं बाई वरून, चहासोबत बिस्कुट खावं बाई वरून, लगीन केलं रावासंग मंडपातून पडून. रिमझिम पावसात चहा संग भजी, रिमझिम पावसात चहा संग भजी, रावांची नाही चालत माझ्या पुढे बाई मर्जी. उखाणा. दुपारचा चहा हटवतो अंगातला थकवा, दुपारचा चहा हटवतो अंगातला थकवा, रावांचा चेहरा माझ्या डोळ्यात पाहावा.
उखाणा. जात्यामध्ये धान्य टाकलं एक एक दाना, जात्यामध्ये धान्य टाकलं एक एक दाना, रावांना अहो जाओपेक्षा प्रेमाना म्हणते सोना. उखाणा. जात्याला चिंता माझ्या भुकेची, जात्याला चिंता माझ्या बाई भुकेची, ना रावांना सवय माझ्या प्रेमळ हाकेची. उखाणा. जात्यामंदी पिसली खूप सारी ज्वारी, जात्यामंदी पिसली खूप सारी ज्वारी, अना रावांना आवडते फक्त माझ्या हाताची न्यारी.
उखाणा जात्यावर बसवली सुंदर लाकडी मूठ, जात्यावर बसवली सुंदर लाकडी मूठ, रावांना बांधण्यासाठी आहे माझ्याकडे प्रेमाचं खूट. जात्याला असतात दोन फडी, जात्याला असतात दोन फडी, राव आहेत माझ्या बाई इश्कात बडी. खंडोखंडी दळण दळतो माझा जाता, खंडोखंडी दळण दळतो माझा जाता, राव आणि माझा जन्मोजन्मीचा नाता. खंडोखंडी दळण दळतो माझा जाता, खंडोखंडी दळण दळतो माझा जाता, राव आणि माझा जन्मोजन्मीचा नाता. उखाणा जात्याला माझ्या धान्याची भूक, जात्याला माझ्या धान्याची भूक, रावावर प्रेमाचे तीर चालवते अचूक. उखाणा मन सहारून जातो उन्हाळ वारा, मन सहारून जातो उन्हाळ वारा, रावांच्या प्रेमाच्या सुखदायी धारा. धोधो पावसात ओले चिंब मन, धोधो पावसात ओले चिंब मन, रावा माझे सर्वात मोठे धन.
जन्मोजन्मीचा साथ मागितले देवाला, जन्मोजन्मीचा साथ मागितले देवाला, रावांची साथ बाई आनंद देते मनाला.
उखाणा शंकराच्या पिंडीवर बेलफूल टाकते वाकून, शंकराच्या पिंडीवर बेलफूल टाकते वाकून, रावावर जीव टाकते दाराला कुलूप ठोकून.
उखाणा ग्रीष्मात आला आंब्याला मोहर, ग्रीष्मात आला आंब्याला मोहर, रावांच्या प्रेमाने आला जीवनात बहर. उखाणा सुंदर ते ध्यान संसारात लागले, सुंदर ते ध्यान संसारात लागले, रावांचे नाव घेऊन आशीर्वाद सर्वांचे घेतले. उखाणा हळदबाई पिवळी माझ्यावर रंगली, हळदबाई पिवळी माझ्यावर रंगली, राव ज्या वाटेवर त्या वाटेवर चालली. उखाणा माझ्या नवऱ्याला नाही पान सुपारीचे व्यसन, माझ्या नवऱ्याला नाही पान सुपारीचे व्यसन, पण मी टाकली प्रेमाची त्यांच्या नाकात व्यसन.
उखाणा जात्याला माझ्या धान्याची भूक, जात्याला माझ्या धान्याची भूक, रावावर प्रेमाचे तीर चालवते अचूक.
उखाणा बागेची शोभा वाढविण्यासाठी कष्ट करतो माळी, बागेची शोभा वाढविण्यासाठी कष्ट करतो माळी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या वेळी. उखाणा मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, मोगऱ्याचा गजरा गुलाबाचा हार, रावांच्या रूपात भेटला मला उत्तम जोडीदार.
उखाणा समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती, समुद्राच्या पाण्यात झळकतात मोती, राव माझे पती, मी त्यांची सौभाग्यवती. उखाणा रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, रामाने राज्य दिले, भरताने नाकारले, रावांशी लग्न करून सौभाग्य मी स्वीकारले.
उखाणा आकाशी चमकती तारे, जमीन चमकती हिरे. आकाशी चमकती तारे, जमीन चमकती हिरे, रावांचे नाव घेते लक्ष द्या सारे. उखाणा ननद माझी ब्युटीफुल, जाऊ माझी ग्रेट. ननद माझी ब्युटीफुल, जाऊ माझी ग्रेट, पण रावांच्या आई म्हणतात तूच माझी फेवरेट. उखाणा सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी. सासरे माझे मायाळू, सासू माझी हौशी, रावांचे नाव घेते हळदी कुंकुवाच्या दिवशी. उखाणा हात भरला कारल्यानं, घर भरलं रंगानं. हात भरला कारल्यानं, घर भरलं रंगानं, रावांचे नाव घेते हळदीच्या अंगानं. उखाणा अंबाबाईच्या साडीला सोन्याची जरी. अंबाबाईच्या साडीला सोन्याची जरी, रावांचे नाव घेते डॅश डॅशच्या घरी. उखाणा राम राज्यात मिळाले बाण, कृष्ण राज्यात केल्या बायका. राम राज्यात मिळाले बाण, कृष्ण राज्यात केल्या बायका, रावांचे नाव घेते लक्ष देऊन ऐका. उखाणा आई वडिलांची इच्छा असते जावाई मिळावे हौशी. आई वडिलांची इच्छा असते जावाई मिळावे हौशी, रावांचे नाव घेते वट पौर्णिमेच्या दिवशी. उखाणा आंतरपाटावरील स्वास्तिक मांगल्याची खूण. आंतरपाटावरील स्वास्तिक मांगल्याची खूण, रावांचे आणि माझे जुळले 36 गुण.